नमस्कार, Rutuja lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल. आनंदी तर असायलाच हवं. सुखदुःख तर सर्वांच्याच जीवनामध्ये असतात आणि त्याच्यामध्ये आपण कसं बॅलन्स करायचं आहे आपल्याच हातात असतं. सो ह्या झाल्या आता सांगण्याच्या गोष्टी. तर आज होती पौर्णिमा, तर देव वगैरे स्वच्छ केले होते आणि मस्त पूजा वगैरे केली होती. पण पूजा करायला ऑलरेडी नेहमीच मला उशीर होतो, तर पूजा वगैरे करून घेतली, दिवटी वगैरे लावली आणि तुपाच्या दिव्याने तर आपण आरती रोज करतोच. आणि नंतर मग कोठुंबा वगैरे भरून घेतला. जर त्या पौर्णिमेला किंवा रविवारी कोटुंबा मी भरते आणि ज्यांच्या घरी कोटुंबा असेल ना त्यांनी कोटुंबा हा भरायचाच असतो. आणि बऱ्याच दिवसातून आज देवाबद्दलचा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण बाकीचं कामच इतकं भरपूर असतं ना की त्याच्यामुळे असं देवाचं वगैरे विशेष असं शूट करणंच होत नाही. तसं तर ना अमावस्या पौर्णिमेला उंबरठा पूजन हे केलंच पाहिजे, म्हणजे कारण निगेटिव्हिटी अमावस्या पौर्णिमेला जास्त असतात असं मला वाटतं. जास्तीत जास्त अमावस्याला जास्त असतात असं मला वाटतं. आणि जास्त ज्या काही वाईट शक्ती किंवा ह्या वाईट प्रवृत्ती ज्या असतात त्या अमावस्या पौर्णिमेला जास्त जागरूक झालेले असतात किंवा ज्या काही विद्या वगैरे लोकं करतात त्यांना अमावस्या पौर्णिमेच्या वेळेसच करतात. त्यामुळे ना अमावस्या पौर्णिमेला उंबरठा पूजन, दारामध्ये दिवा, म्हणजे उंबऱ्याजवळ दिवा हा लावलाच पाहिजे कंपल्सरी. म्हणजे बाहेरच्या ज्या काही निगेटिव्हिटी आहे, बाहेरचे ज्या काही वाईट वाईट शक्ती आहे त्या आपल्या घरामध्ये एंटर करत नाहीत. म्हणजेच निगेटिव्हिटी घरापासून दूर राहते, निगेटिव्हिटी घरापासून लांब राहते. म्हणून असं म्हणतात की उंबरठ्याजवळ नेहमी दिवा लावायचा. तुम्हाला इतर वेळी शक्य नसेल तर तुम्ही उंबरठ्याजवळ दिवा अमावस्या पौर्णिमेला कंपल्सरी लावायचा, म्हणजे वाईट शक्तींचा प्रादुर्भाव घरामध्ये येत नाही किंवा घरामध्ये एंटर करत नाही. त्यामुळे ही काळजी घ्यायची. आणि तसं तर आणि तसं तर तुम्ही नेहमी उंबरठा पूजन केलं तर ते बेस्टच आहे. लक्ष्मी मातेचं आगमन होतं आणि लक्ष्मी ज्यावेळेस आपल्या दारामध्ये येते त्यावेळेस लक्ष्मीसुद्धा म्हणते, अरे वा, एंट्रीच खूप सुंदर आहे, तर ह्या घरामध्ये प्रवेश करायला काय हरकत नाही. त्यामुळे भरभरून पैसा, भरभरून संपत्ती आणि भरभरून लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळे नेहमी उंबरठा पूजन करायचं. आणि उंबरठा पूजन करण्यामागचं हेच कारण आहे की बरेच असे आपण व्हिडिओ पाहतो की उंबरठा पूजनचे स्पेशल व्हिडिओ काय काय असतात बघा, खूप छान असतात. आणि तसंच ह्याच्या मागचं हे कारण आहे की लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून नेहमी आपल्या घराचं प्रवेशद्वार हे स्वच्छ असावं आणि उंबरठा पूजन हे सुद्धा चांगलं केलं जावं. तर झेंडूची फुले दारातलीच होती, त्यामुळे म्हटलं आज झेंडूच्या फुलाचा असा काहीतरी उपयोग करावा. देवाला काही वाहिली आणि राहिलेली शिल्लक बाहेर उंबरठा सजवण्यासाठी आणली, कारण आज पौर्णिमा होती. काहीतरी असं विशेष वेगळ्या पद्धतीची पूजा असतेच, देव स्वच्छ करणे, फुलं वगैरे भरपूर गोळा करणे, असं बरंच काय काय असतं. आणि आज पण उशीर झाला होता पूजा करायला, पण उशीर झाला तरी मनातला भाव कुठे जातो का आपल्या नाही. तसं तर म्हणतात की लवकर पूजा करावी, लवकर हे करावं, पण मला ना बाकीचंच काम अगोदर मी उरकून घेते आणि देवपूजा नंतर ठेवते, कारण मला ऑलरेडीच देवपूजेला उशीर लागतो, वाचायचंही भरपूर असतं, त्यामुळे मी ना देवपूजा थोडीशी पाठीमागेच ठेवते आणि मग अशी मस्त देवपूजाला वेळ देऊन देवपूजा करत असते आणि माझं जे काही वाचायचं असतं देवाचं वगैरे ते वाचून घेते. तर असा होता पौर्णिमेचा ब्लॉग. तर बाकीचं शेड्यूल काय मी शूट केलं नाही, फक्त देवपूजा आणि उंबरठा पूजनच आज शूट केलेलं आहे. तर आणि उंबरठा पूजन केल्यानंतर दिवा पण लावायचा असतो, कारण दिवा लावणे, उंबरठा पूजन करणे, उंबरठा सजवणे ह्या सर्व लक्ष्मी येण्याचे संकेत किंवा लक्ष्मी येण्यासाठी हा उपाय आपण करू शकतो. तर दिवा दारामध्ये का लावायचा, तर दिवा दारामध्ये लावण्याचं एकच महत्त्वाचं कारण आहे की ज्या काही निगेटिव्हिटी आहेत वातावरणातल्या बाहेरच्या, कारण पौर्णिमा अमावस्याला त्या जागृत झालेल्या असतात, त्या आतमध्ये आपल्या घरामध्ये एंटर करत नाही. नेहमी पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये बऱ्याच जणांच्या घरामध्ये भांडण वगैरे असा प्रकार होतो, कारण निगेटिव्हिटी ह्या मोकळ्या असतात, म्हणजे वाईट प्रवृत्ती, वाईट शक्ती ह्या मोकळ्या असतात आणि त्या बरोबर जिथं भांडण आहे किंवा बरोबर जिथं त्यांना एंटर करायला मोकळं आहे ना तिथं त्या येत असतात. त्यामुळे जिथं अध्यात्माचा प्रभाव आहे, जिथं अशा काही गोष्टी असतात तिथं निगेटिव्हिटी जास्त येत नाहीत आणि अमावस्या पौर्णिमेला भांडणसुद्धा होत नाही. तुम्ही उपाय हा उपाय करून बघा, तुम्हाला चांगलाच फरक जाणवेल. कसा वाटला माझा हा व्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.